Here, Pari Pawar.
नमस्कार, माझे नाव अनन्या अनिल पवार. मी एक पोवाडा सादर करणार आहे. अहो राजे हो जिरा राज राजी जी, अहो राजे हो जिरा राज राजी जी, स्वराज्याचे बांधू तोरण, बांधू तोरण, संधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा तावून, अष्टमी मूर्त ठेवा ध्याना, जिजाबाई वदला राजगडात हो जी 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 जी. अहो राजे हो जिरा राज राजी जी, अहो राजे हो जिरा राज राजी जी. कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मोगलांच्या हाती असणे बरे नाही, ती आपली अस्मिता आहे. प्रणाम केला मातेला, प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला, शेलार मामा होते संगतीला. आणि एवढ्यात तानाजी मालुसरेकडून रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला. आणि तेव्हा परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला तानाजीला, तुम्ही लगा लगीन कार्याला, आम्ही जातो लढाया घाईला. ओ राजे हो जिर राज राजी जी, ओ राजे हो जिर राज राजी जी. तानाजी मालुसरेला हे कळताच ते काय म्हणतात, आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजाला लढायला जायचं, हे कदापि शक्य नाही. तानाजीने मनी केला पण आणि दिले बघा वचन, आधी करू लग्न कोंढाण्याचे, नंतरच लग्न रायबाचे, घ्यावे ऐकून एवढे आमचे जी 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 जी. प्रणाम केला राजाला, प्रणाम केला राजाला, केला राजाला, तानाजी वीर चालला, कमरेला बांधला शेला, टाच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जिरहाजी, मारली घोड्याला जिरहाजी, मारली घोड्याला जिरहाजी जी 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 जी. कोंढाण्याचे उंच शिखर, हो, कोंढाण्याचे उंच शिखर, रात किरकिर, मोठी अवघड, गडावर जावे तरी कसे, टाकावे कुणीकडून फासे. आणि एवढ्यात तानाजीने आपल्या पेटाऱ्यातून एक घोरपड बाहेर काढली. त्या घोरपडीचं नाव काय माहितीये? यशवंती. यशवंती चाल, घोरपड बांधली दोरीला, यशवंती कुंकवतो तुला, आज यावे आमच्या मदतीला, गड येईल आमच्या हाताला, वचन दिले आम्ही राजाला, मावळे चढती वरदीला, जगी होतो स्वाभिमानाला, असे करून चढले कोंढाण, चढले कोंढाणा जिरहाजी, चढले कोंढाणा जिरहाजी, चढले कोंढाणा जिरहाजी जी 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 जी. त्यावेळी कोंढाण्याचा किल्लेदार होता उदयभान नावाचा एक रजपूत. अय उदयभान्या. कोण? तानाजी? हा, तुझा बाप तानाजी. अरे, तू इथे काय करतो शिवसेना?
दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार करतील. अरे हाट, दिल्लीला जाऊन मुजरा करणारी हलकट जात मराठ्यांची नाही. अरे मी एक वेळ मोडेन पण वाकणार नाही. मोडेन पण वाकणार नाही म्हणजे काय हो गुरुजी? अरे मराठी माणसाला ताट काळा ठेवायला दोनच माणसांनी शिकवलं, एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे बाळासाहेब ठाकरे. आणि मग तानाजीने वार बघा केला, उदयभान बघा चोताडला, पलटवार त्याने बघा केला, तानाजीच्या तोडले ढालीला, कमरेचा काढून शेला, शैलावर घेती वाराला, उदयभान देवी जाणला, उदयभानच्या एका वाराला तानाजीचा हात उडविला, इंच इंच जखमा अंगाला, रक्ताने वीर आलेला. रक्ताच्या धारोळ्यात तानाजीला बघून 80 वर्षाचे शेलार मामा उदय भान्यावर धावून आले. मामाने मारले उदनाला, गत खाऊन केला वाराला, रक्त लागले होते तलवारीला, छातीवर मामा बसलेला, दाताने फोडलं नरडीला, सप सप करती वाराला, उभं चिरला उदय भान्याला, उदय भान्याला जिरवाजी, उदय भान्याला जिरवाजी, उदय भान्याला जिरवाजी, जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की.
उभा चिरला उदय भाण्याला, उदय भाण्याला जिरा जी जी, उदय भाण्याला जिरा जी जी.